पाहुण्यांचा खूप सांभाळ केला पाहुण्या अगदी घरात ठाण मांडून बसलेत आता पाहुण्यांना घरी पांढवण्याची वेळ आलेली आहे पाहुणचार खूपच झाला पाहुण्यांचा खूप सांभाळ केला पाहुण्या अगदी घरात ठाण मांडून बसलेत आता पाहुण्यांना घरी पांढवण्याची वेळ आलेली आहे आणि मला असं वाटतं की यजमानी आता थकले पाहुण्यांना सांभाळून आता घरी जाऊ दे पाहुण्याना आणि इथले जे स्थानिक आहेत ते तिथला सांभाळ करतील नाही येत्या तीस तारखेला म्हणजे परवा मंगळवारी आम्ही फॉर्म भरत आहोत आणि फॉर्म दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीचे सगळे असंख्य संख्येने कार्यकर्ते दाखल होणार आहेत तिथे आणि डोंगरीतून आम्ही पदयात्रेचं आयोजन करत आम्ही शोभायात्रा काढत तिथपर्यंत पोहोचणार आहोत आणि फॉर्म सबमिशन होईल आणि यापुढे असंच गाठी गाठीभेटी करत लोकांना भेटत आणि हे करत आमचा प्रचार सुरू राहणार आहे हो येणार आहे त्यावेळेला तुम्हाला समजतील कोण येतील ते समजेल तुम्हाला नियोजन सगळं सांगण्यात येईल अधिकृतरित्या बघा माझ्या प्रश्नाचं तुम्ही विचारलं उत्तर तुम्ही स्वतः दिलं मला आता प्रश्नपत्रिकेमध्ये असं द्यायचं नसतं उत्तर तर मोदी साहेबांची सभा आहे असू दे काही फरक पडत नाहीये महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे कल्याणची जनता सुज्ञ आहे त्यांना माहिती आहे कोणाला मतदान करायचं ते दोन हजार चौदा ला नरेंद्र मोदी यांनी सभा घेतलेली आणि त्यावेळेला युपी मध्ये ठाकरे सोबत होते मात्र यावेळेला उपठाकरेची शिवसेना वेगळी आहे काय वाटतं ज्या वेळेची सभाला कसं सभेला अतिशय चांगला रिस्पॉन्स असेल उद्धव साहेबांना मानणारे अनेक जण आहेत उद्धव साहेबांचे विचार सगळेपर्यंत पोहोचलेले आहेत त्यामुळे यावेळेला शंभर टक्के महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील माझं तेच म्हणणं आहे आज इथे आल्यानंतर मला याने सांगितलं की रेल्वेच्या ज्या जुन्या इमारती आहेत त्याच्यामध्ये आणि काही नशाबाज लोक बसलेले असतात अशा ठिकाणी बसले असतात की तिथेच रिक्षा स्टँड आहे तिथे महिलांना एकट्या दुखट संध्याकाळच्या वेळेला जातात येते कारण लाईटची व्यवस्था ही नाहीये बरं मग माझं असं म्हणणं आहे पोलीस यंत्रणा जी आहे ती काय काम करते कारण बऱ्याचदा आम्ही बघतो की यांच्या नेते जे केलेले आहेत राजकीय पक्षांबरोबर त्यांच्या सोबतीला पोलीस एक एक दिसतात आम्हाला त्यांना गरजही नाही पण पोलीस नक्की संरक्षण कोणाचं करणार महिलांचं कधी करणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका